अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं
सुधीर भाऊ, आपल्या प्रथेप्रमाणे शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण इतर कुठल्याही बाबीवर चर्चा करत नाही.
शोक प्रस्तावाच्या अगोदर
ठीक आहे, मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो. बसा.
माननीय सभा अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभा कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडतो.
किती आहे? वाचलेच नाही, दाखवा. सन दोन हजार पंचवीस विधानसभा विधेयक क्रमांक सहासष्ट नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले. उद्या देतो, आज शोक प्रस्ताव आहे, उद्या देतो तुम्हाला.
महाराष्ट्राच्या आध्यात्मिक संस्कृतीचा, आध्यात्मिक इतिहासाचा, अध्यात्माचा विषय आहे. अध्यक्ष महाराज, मला असं वाटतं
सुधीर भाऊ, आपल्या प्रथेप्रमाणे शोक प्रस्तावाच्या दिवशी आपण इतर कुठल्याही बाबीवर चर्चा करत नाही, त्यामुळे आज शोक प्रस्ताव झाल्यानंतर उद्या पहिली संधी तुम्हाला देतो.
शोक प्रस्तावाच्या अगोदर ठीक आहे तुमची.
चला राहू दे, आत्ता सांगितलं वेगळं सांगू का परत? असं काय करता, बसा, द्या चला.
शोक प्रस्ताव.
मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ, ठीक आहे, मी तपासून बघतो आणि उचित कारवाई करतो. बसा. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर, श्री लहानू शिडवा कोम, डॉक्टर श्रद्धा प्रभाकर टापरे व श्री रोहिदास तात्यासाहेब देशमुख माजी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह तीव्र दुःख व्यक्त करतो. कैलासवासी जयंत विष्णू नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे पदवीपर्यंतचे शिक्षण बनारस हिंदू विद्यापीठात झाले. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये विज्ञानात पदवी प्राप्त केल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण केम्ब्रिज विद्यापीठातून पूर्ण केले.
त्यांनी केम्ब्रिज विद्यापीठातून पी एच डी पदवी प्राप्त केली. कैलासवासी नारळीकर सन एकोणीसशे बहात्तरमध्ये मुंबईत परतले. त्यांनी टाटा मूलभूत संशोधन संस्थेच्या खगोलशास्त्र विभागाचे प्रमुख म्हणून जबाबदारी स्वीकारली. या संस्थेत विभाग प्रमुख म्हणून सोळा वर्ष काम करीत अस त्यांनी या विभागाला आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळवून दिली. पुढे सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये विद्यापीठ अनुदान मंडळाच्या विनंतीवरून पुण्यात Inter University Centre for Astronomy and Astrophysics उभा उभारण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. सन दोन हजार बारा मध्ये उत्कृष्ट विज्ञान संस्था स्थापनेसाठी दिल दिला जाणारा थर्ड वर्ल्ड अकॅडमीचा पुरस्कार कैलासवासी नारळीकर यांना प्राप्त झाला होता.